कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता अधिकच रंगत वाढू लागली आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये संकेत श्रीधर नाईक यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी त्यांच्या प्रचाराला संदेश पारकर, सतीश सावंत, सुशांत नाईक यांच्यासह मोठ्या संख्येनं कणकवली शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नेत्यांनी श्रीधर नाईक यांचे दोन्ही चिरंजीव या निवडणुकीत विजयी होतील असा आशावाद व्यक्त केला.
कैलास माझे वडील कैलासवासी श्रीधरराव नाईक यांचा आम्ही वसा पुढे चालवतो आहे. आज आज आम्ही प्रचाराचा नारळ इथे फोडलेला आहे. त्या सगळ्यांना सगळ्या नागपेनगरवासियांना आणि माझ्या वॉर्डला सगळ्या नागरिकांना मी आवाहन करतो की मला संधी द्या, मला एकदा संधी द्या, मी संधीचं स सोनं नक्कीच करेन आणि आपला वॉर्ड हा सगळ्यात पुढे ठेवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.